होमिओपॅथी CCMP डॉक्टरांना आता MMCमध्ये पुन्हा एकदा परवानगी देण्यात आलेली आहे रजिस्ट्रेशनसाठी, परंतु या सर्वाला आता विरोध केला जातो. इंडियन मेडिकल असोसिएशनचा विरोध आहे. खरं तर 5 तारखेला याच संदर्भात नोटिफिकेशन काढण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत कदम सर. सर, नेमकं म्हणणं काय आहे, हा विरोध कशासाठी आहे एकंदरीत?
5 सप्टेंबर 2025ला परत एकदा शासनाने होमिओपॅथी डॉक्टर्स ज्यांनी CCMPचा एक वर्षाचा कोर्स केलेला आहे अशा डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलला रजिस्ट्रेशन देण्यासाठी चालू करणार आहेत ते. हे लक्षात घ्या की प्रत्येक पॅथीसाठी वेगवेगळी काउन्सिल आहे आणि काउन्सिल ही स्टॅट्युटरी बॉडी असते. जसं MBBS आणि अबोव्ह डॉक्टरांसाठी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल आहे आणि होमिओपॅथी डॉक्टरांसाठी त्यांची स्वतःची काउन्सिल आहे, होमिओपॅथी काउन्सिल, आणि आयुर्वेदिक डॉक्टरांसाठी MCI, Medical Council of Indian Medicine आहे. असं असताना डेंटल काउन्सिल आहे, नर्सिंग काउन्सिल आहे, पॅरामेडिकल काउन्सिल आहे. असं असताना फक्त ह्या होमिओपॅथी डॉक्टरांनाच एक वर्षाचा कोर्स करून त्यांना MBBS at par आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि कुठंतरी ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करण्याची परवानगी देण्याचा हा घाट घातलेला आहे. ती पॅथीच कम्प्लिटली वेगळी आहे आणि असा एक महिना एक वर्षाचा कोर्स करून तुम्ही ॲलोपॅथीचे डॉक्टर, मॉडर्न मेडिसिनचे डॉक्टर बनू शकत नाही आणि हा म्हणजे पेशंटच्या, रुग्णाच्या आणि जनतेच्या जीवाशी खेळ आहे. हे नोटिफिकेशन आता शासनाने काढलेलं असल्यामुळे आम्ही परत एकदा आंदोलन चालू केलं आहे. आपल्याला लक्षात असेल कदाचित की 30 जून 2025 रोजी अशा पद्धतीचं नोटिफिकेशन काढलं होतं आणि त्यांचं 15 जुलैपासून महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलला रजिस्ट्रेशन त्यांना चालू करणार होते. त्यावेळेला आम्ही आंदोलन उभा केलं आणि आंदोलन उभा केल्यानंतर आम्ही टोकन स्ट्राईकचाही हाक दिली होती. तर 10 जुलैला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला बोलून घेतलं आणि आम्ही सगळे डॉक्युमेंट्स दाखवल्यानंतर ते कन्व्हिन्स झाले की हो, कोर्टाचा कंटेम्प्ट होतो, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होतो आणि ते लगेच ते नोटिफिकेशन शासनाने मागं घेतलं CMच्या आदेशानंतर. मात्र 2 महिने गेले आणि ह्यांनी परत पॉलिटिकल लॉबिंग केलेली दिसते होमिओपॅथी डॉक्टरांनी आणि परत शासनाने 360 डिग्री टर्न घेऊन अशा पद्धतीचं परत नोटिफिकेशन काढलं आहे. तर त्याला आम्ही विरोध करतो आहे आणि आम्ही आंदोलन डिक्लेअर केलेलं आहे. पहिल्या आंदोलनामध्ये आज आमचे पूर्ण 240 ब्रांचेस आहेत महाराष्ट्रामध्ये. प्रत्येक ब्रांचमधले आमचे प्रेसिडेंट, सेक्रेटरी आणि डॉक्टर्स जाऊन तिथल्या तिथल्या आमदार, खासदार यांना भेटणार आहेत आणि निवेदन देणार आहेत CMच्या नावाने. हा पहिला टप्पा आहे आणि पुढचा टप्पा जो आहे, जर ह्या 2-4 दिवसामध्ये शासनाने जर ह्या परिपत्रक मागं नाही घेतलं तर आम्ही 18 तारखेला संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. 24 तासासाठी आम्ही सगळ्या सेवा बंद करू. Please join, please join, please join, let it be a big group.
Indian medical असोसिएशनचे secretary Anil Awhad sir आपल्यासोबत आहेत. सर, अगोदर देखील हा लढा देण्यात आलेला होता, पुन्हा आता नोटिफिकेशन काढण्यात आलंय, काय एकंदरीत म्हणणं आहे?
मागे या, मागे या.
जसं आमचे अध्यक्षांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला सुरुवातीलाही आम्ही जेव्हा CM सरांबरोबर भेटलो होतो त्यावेळी त्यांनी ते आमच्या समोरच तातडीने आदेश देऊन तो नोटिफिकेशन मागे घेण्याचा आदेश दिला होता. आणि त्याच्यानंतर त्यांनी एक समिती गठीत करण्याचं सांगितलं होतं की आणि 2 महिन्यानंतर ती समिती निर्णय देणार होती, त्यानुसार आम्ही निर्णय आमचे घेणार होतो. पण हे 5 तारखेला जे म्हणजे मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंटनी ही जी एक नोटीस काढली ती एक नवीनच गोष्ट होती आमच्यासाठी आणि त्यामुळेच आम्ही यावेळी असं ठरवलं आहे की यावेळी आमचा लढा हा अगदी शेवटपर्यंत आम्ही नेणार आहोत. पूर्वीप्रमाणे आम्ही माघार घेणार नाही आहोत.
अगदीच लढा शेवटपर्यंत असेल असं म्हणणं आहे. मॅडम, कोर्टात केस सुरू आहे तरी देखील पुन्हा एकदा नोटिफिकेशन काढण्यात आलेलं आहे, त्याच संदर्भात तुमचा हा विरोध आहे आणि लढा एकंदरीत आहे?
कोर्टात ही केस 2014पासून चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये गव्हर्नमेंट परत नोटिफिकेशन काढून कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करते, which is not correct. त्यांनी म्हणजे कोर्टाचा निकाल येऊ दे, कोर्टात काय जज बोलतात ते येऊ दे आणि गव्हर्नमेंटनी हे परत परत 2-2 महिन्यात नोटिफिकेशन काढून अंडर प्रेशर त्यांनी नोटिफिकेशन काढून करणं चुकीचं आहे. आणि हा मुद्दाच चुकीचा आहे की होमिओपॅथीच्या डॉक्टरना तुम्ही महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन देताय, तर त्याविरोधी आमची ही आंदोलन आहे, आमची ही लढाई आहे. आणि यावेळेला आम्ही पाठिंबा पाठी जाणार नाही जोपर्यंत आमचा पॉईंट प्रूव्ह होणार नाहीत.
काय म्हणणं आहे एकंदरीत? खरं तर पुन्हा एकदा लढा द्यावा लागतो या सर्वासाठी आणि पुन्हा टोकन स्ट्राईक करण्यात येते, परंतु या टोकन स्ट्राईकच्या दरम्यान लोकांचं कुठेतरी नुकसान होईल असं नाही वाटत का?
ॲक्च्युली लोकांचं नुकसान होऊ नये म्हणूनच आम्ही हा पवित्रा घेतलेला आहे. आणि IMAचे आपल्या महाराष्ट्रभर सगळे मेंबर्स आहेत, पण एकंदर आपण ॲलोपॅथीचे जर डॉक्टर्स बघितले तर 1,80,000पेक्षा जास्त डॉक्टरांची संख्या आहे आणि आम्ही सर्वजण मिळून ह्या संपामध्ये सहभागी होत आहोत. आणि आमचं एकच म्हणणं आहे की अजूनही कोर्टाचा निर्णय आलेला नाही आहे, त्याच्यानंतर कमिटीचाही निर्णय आलेला नसताना सुद्धा हा शासनाने निर्णय फिरवला आहे, तो त्यांनी ताबडतोब त्वरित मागे घ्यावा.
शेवटचं आज इथे आज आम्ही मीटिंग ठेवलेली आहे आणि गुरुवारी जो संप करणार आहोत त्याची तयारी आणि सगळे असोसिएशन इथे सामील होत आहेत. IMA आहे, मार्ड आहे, BMC MARD आहे, सेंट्रल मार्ड आहे आणि AMC आहे, स्पेशालिटी ऑर्गनायझेशन आहेत आणि मॅग्मो ते सुद्धा येणार आहेत आणि टीचर्स असोसिएशन हे सुद्धा सगळे आमच्यासोबत जॉईन होत आहेत आणि आम्ही हा मोठ्या पद्धतीने आंदोलन उभा करू. आणि आपल्यामार्फत माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे की हे नोटिफिकेशन त्वरित रद्द करण्यात यावं.
जे 5 तारखेला जे नोटिफिकेशन काढण्यात आलेलं आहे, खरं तर पुन्हा एकदा हे नोटिफिकेशन काढण्यात आलेलं आहे, ते रद्द करावं अशी मागणी जी आहे ती इंडियन मेडिकल असोसिएशनकडून करण्यात येते. तसंच एक दिवसीय लाक्षणिक उपोषण देखील यांच्याकडून करण्यात येणार आहे. हे आंदोलन असणार आहे एक दिवसापुरतं, परंतु त्या दरम्यान लोकांचं कुठेतरी नुकसान होईल का याची देखील त्यांच्याकडून काळजी घेण्यात येणार आहे. एकंदरीतच आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर आंदोलनं होत असतात, परंतु हे आंदोलन जे आहे ते पुन्हा एकदा होणार आहे. गेल्या वेळेला त्यांना आश्वासन देण्यात आलेलं होतं मुख्यमंत्र्यांकडून, परंतु पुन्हा आता त्यांना हे आंदोलन करावं लागतंय. त्यामुळे नक्कीच मुख्यमंत्री देखील यांच्याकडे लक्ष देणार का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह स्नेहा जाधव, news18 lokmat, Mumbai.